भाषेला अभिजात भाषेचा दर्जा या ठिकाणी दिला मला एक सूचना करायची आहे ज्यावेळी मराठी भाषेचं संवर्धन जतन आपण करतो या या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देतो ते माझी ठिकाणी सरकारला ठिकाणी विनंती आहे की आपल्या या महाराष्ट्रामध्ये मराठी भाषिकांना समजण्यासाठी सर्व बँकातील आणि शासकीय ऑफिसमधील जे फॉर्म असतील ते सगळे मराठी भाषेत असणं हे आवश्यक मराठी भाषेमध्ये करावेत की या ठिकाणी या शासनानं आदेश करावा कायदा करावा दुसरी बाग आहे की या ठिकाणी महारा राज्यपालांनी या ठिकाणी महाराष्ट्र आणि कर्नाटक हा सीमाबाब सोडवत असताना चांगल्या वकिलांची नेमणूक केली हा सुप्रीम कोर्टामध्ये हा वाद चालू असताना मला वाटतं की मराठी भाषिकांच्यावर जो या ठिकाणी बेळगाव निपाणी आदी भागात अन्याय होतोय या अन्याय होत असताना मगाशी सांगितलं गेलं की हा प्रदेश केंद्रशासित करावा त्याचबरोबर या ठिकाणी आपल्या सरकारनं या ठिकाणी त्यांना वैद्यकीय सेवा शैक्षणिक सेवा चालू केली माझे अध्यक्ष महोदय याच्या मार्फत आपल्याला विनंती आहे की या ठिकाणी मुख्यमंत्री तत्कालीन मुख्यमंत्री आणि आत्ताचे एकनाथजी शिंदे साहेब असतील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दादा असतील यांनी वैद्यकीय सेवा या सीमा भागात लागू केली आणि माझी आपल्याला विनंती आहे की या सीमा भागामधील लोकांना वैद्यकीय मदत मिळत मुख्यमंत्री सहायता निधीची वैद्यकीय मदत मिळत असताना सीमा भागाच्या लगत चंद्रगड तालुक्यात शेजारी एक महाराष्ट्राचा वैद्यकीय कक्ष त्या ठिकाणी चालू करावा जेणेकरून सीमा भागातील लोकांना त्या ठिकाणी सोयी होईल आणि मुंबई पर्यंत यावं लागणार नाही या ठिकाणी आपल्याला मला विनंती करायची आहे की डावस मध्ये या ठिकाणी जवळजवळ पंधरा लाख बहात्तर हजार कोटी रुपयाच्या गुंतवणुका झाल्या एक चांगली गुंतवणूक या महाराष्ट्र राज्यामध्ये परकीय गुंतवणूक होते आज मला वाटते की पंधरा लाख लोकांना रोजगार उपलब्ध होईल अशा पद्धतीचं नियोजन या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांच्या मार्फत केलं जायला लागलंय मला फक्त एवढीच विनंती करायची आहे की या ठिकाणी हा पंधरा लाख रोजगार उपलब्ध होत असताना आज मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळतोय त्यावेळी या ठिकाणी या कंपन्यांच्या मध्ये मराठी लोकांच्या मराठी मुलांना याच्यामध्ये नोकरी मिळण्याचा हक्क असावा भूमिपुत्राला या ठिकाणी नोकरी मिळावा परराज्यातील नोकर किंवा परराज्यातील रोजगार या ठिकाणी होऊ नये महाराष्ट्रातल्या भूमिपुत्राला या ठिकाणी रोजगार मिळावा अशा पद्धतीची मी आपणाला या अभिभाषणाच्या समर्थन करत असताना भूमिका मांडतोय सगळ्यात मोठवाचं महत्वाचा प्रश्न असेल तर आपल्याला या ठिकाणी कल्पना आहे की आपण सौर ऊर्जा या ठिकाणी पंप आपण चालू केलेले आहेत रात्रीची लाईट नको शेतकऱ्याला म्हणून सौर उर्जेवर पंप आपण या ठिकाणी सक्ती करायला लागलोय सौर उर्जेपरचे पंप असावेत परंतु मला आपल्याला सांगायचं आहे की या ठिकाणी तीनशे फुटाच्या खाली जे आपण बोर मारतो किंवा जर महापुराच्या ठिकाणी ज्या ठिकाणी नदीला महापूर येतोय अशा ठिकाणी ऊर्जा पॅनल बसत नाही अशा ठिकाणी आपण या ठिकाणी ही सक्ती करू नये आणि ज्याने या विद्युत कनेक्शनसाठी अप्लिकेशन केलेत त्यांना त्या ठिकाणी विद्युत कनेक्शन देण्यासाठी आपण निश्चितपणे सरकारनं आदेश काढावेत दुसरी एक महत्वाची सूचना आहे की या महाराष्ट्रातला उद्योग जो आहे तो आपण जर बघितला असेल तर सूत आणि साखर हा प्रमुख उद्योगधंदा या महाराष्ट्रामध्ये की ज्याच्या माध्यमातून आपल्याला जर बघितलं असेल तर लाखो कुटुंब या दोन उद्योगावर अवलंबून आहेत देशामध्ये सुताचा उद्योग आणि साखर उद्योगधंदा हा मोठ्या प्रमाणामध्ये आहे ज्याच्या माध्यमातून आज ही सहकार चळवळ या महाराष्ट्रामध्ये मा रुजवली गेली या महाराष्ट्रामध्ये मा आज साखर उद्योगाला काही या ठिकाणी आज आपण बघितलं असेल तर या ठिकाणी राज्यपालांच्या अभिभाषणामध्ये राज्यातील साखर कारखान्यामार्फत तेल कंपन्यांना एकशे एकवीस कोटी लिटर इथेनॉल पुरवण्याचे निर्धारित लक्ष पूर्ण केले मी निश्चित आपल्याला शासनाचं केंद्र सरकारचं राज्य सरकारचं अभिनंदन करतो कारण इथेनॉलची पॉलिसी आणल्यामुळं या ठिकाणी साखर उद्योगधंद्याला निश्चितपणे या ठिकाणी चालना मिळाली आज वीस टक्क्यापर्यंत इथेनॉल मिश्रित करायचं हे धोरण या ठिकाणी केंद्र सरकारनं घेतले के महाराष्ट्र राज्याने त्याला साथ दिली परंतु मला आता जाता जाता एकच सांगायचं आहे की आज आपण जर बघितलं तर शहरी भागात आज आपण बघितलं की पंचेचाळीस टक्के शहरीकरण होते आज पंचावन्न टक्क्याचा शेतकरी बावन्न टक्क्यापर्यंत आलेला आहे ग्रामीण भागात आता सुद्धा नागरीकरण वाढा लागले शहरीकरण वाढा लागले हा साखर उद्योग टिकायचा असेल तर आपण बघितलं असेल देशातला एकच उद्योग असा आहे की ज्याच्यामध्ये कच्च्या मालाचा दर ठरतोय परंतु पक्क्या मालाचा दर कधीच ठरत नाही पक्क्या मालाचा दर हा दीड वर्षांना आम्ही साखरेचा दर ठरतोय इथेनॉल पॉलिसी आणली हे ठीक आहे इथेनॉल पॉलिसीवर साखर उद्योगामध्ये साखरेच्या दरावर ऐंशी टक्के उद्योगाला अवलंबून आहे ओजन असेल आणि इथेनॉल असेल हा वीस टक्के भाग सहकार मंत्री मोदे। आज या ठिकाणी महोदयाने ऐकावं ऐंशी टक्के हा उद्योग साखरेच्या दरावर अवलंबून आहे आणि या ठिकाणी आपण बघतोय की साखरेला हमी भाव हा केंद्र सरकारनं या ठिकाणी नरेंद्र मोदीजींनी या ठिकाणी केला एकतीस रुपये केला तर आज पाच वर्ष होऊन गेली आज आपण साखरेचे मगाशी सन्मान्य आमदार मोदयांनी भाषण केलं की शेतकऱ्याला तेत्तीस रुपये बत्तीस रुपये दर तर मी माझ्या साखर कार्याला दर तेत्तीस रुपये टनाला देतो महाराष्ट्रामध्ये हायएस्ट आहे तर निश्चित पद्धतीनं तेत्तीस रुपये दर देत असताना सुद्धा साखरेचा आम्ही भाव ठरला पाहिजे अनेक वेळा असं झालंय की साखरेचे भाव कमी आणि उसाचे भाव जास्त झाले कुठलाही उद्योग परवडणार नाही म्हणून मी आपल्याला मागणी करतो की राज्य सरकारनं या ठिकाणी यात महत्वाची भूमिका पार पाडावी आणि किमान साखरेला चाळीस रुपये हमी या सा भाव कि हो या ठिकाणी जाहीर करावा शहरामधील नागरिक साखरेचा भाव वाढला की त्या ठिकाणी लगेच गोंधळ चालू होतो लगेच त्या ठिकाणी उठाव होतो परंतु माझी आपल्याला विनंती आहे शहरी भागातल्या नागरिकांना सुद्धा की आपण एखादा पिझ्झा घेतो एखादी पाण्याची बॉटल घेतो आपण जाळ गेलं तर मटणाचा सा दर हा सहाशे रुपयाला किलो घेतो जिथं साखरेचा भाव चाळीस रुपये किलो साखर ही एका कुटुंबाला महिन्याला दोन तीन किलो वापरायची आहे त्या साखरेचा भाव वाढला तर निश्चितपणे शेतकऱ्याला दर मिळणार आहे मग मी या ठिकाणी निश्चितपणे सांगतो या उद्योगाला स्थिरस्थावर आणायची असेल तर साखर उद्योगाला चालना देण्यासाठी या ठिकाणी साखरेचा आम्ही भाव चाळीस रुपये वा। व्हावा हे सहकार मंत्र्यांनी या ठिकाणी मुख्यमंत्र्यांच्या समोर एक बैठक घेऊन या ठिकाणी केंद्र सरकार ही भूमिका मांडावी दुसरी एक गोष्ट आम्ही गोष्ट आपणाला सांगतो की आज को जनरेशन आपण अपारंपरिक ऊर्जेला चालना देतो प्रदूषण होते या को जनरेशनचे प्रकल्पाचे तेरा वर्षाचे कारखान्याचे अग्रीमेंट आमचे संपलेले आहेत आणि आता आपण चार रुपये प्रति युनिट दर देत आहे तो सहा रुपये प्रति युनिट दर हा राज्य सरकारने या ठिकाणी करावा ज्याच्यामुळे शेतकऱ्याला आपल्याला जास्तीत जास्त दर या ठिकाणी देता येतोय आज आपण राज्यपालांनी सांगितलं या सरकारनं भूमिका घेतली छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आणि प्रेरणा या ठिकाणी लहान मुलांच्या पर्यंत पोहोचवावा यासाठी अंगणवाडीमध्ये आपण शिवाजी महाराजांची जयंती साजरी करण्याचा निर्णय या ठिकाणी या सरकार जाहीर करतंय मला आपल्याला सांगायचं आहे की कोल्हापूर जिल्ह्यामध्ये शिवाजी विद्यापीठ या ठिकाणी आहे हे पाच पाच जिल्ह्याचं एक विद्यापीठ आहे त्या त्याचं नाव एकच मिनिटामध्ये शिवाजी विद्यापीठ आहे मी आपणाला या ठिकाणी सांगू इच्छितो की छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ अशा पद्धतीचं नामांतर त्या ठिकाणी व्हावं शिवाजी महाराजांच्या नावानं पण विद्यापीठ आहे शिवाजी विद्यापीठ एवढं नाव न देता त्याचं नामांतर करायचा या कॅबिनेटला ठराव येणाऱ्या मंत्रिमंडळ या अधिवेशनामध्ये ठराव घ्यावा आणि छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ अशा पद्धतीचं नाव या ठिकाणी या विद्यापीठाला द्यावं कोल्हापूरमध्ये खंडपीठ या ठिकाणी व्हावं यासाठी सातत्यानं आंदोलन चालू आहे आमरण उपोषण केले जातात वकिलांच्या संघटनेनं सगळ्यांनी पाठिंबा दिलाय अनेक ठिकाणच्या बार असोसिएशन न पाठिंबा दिलाय या ठिकाणी मला आपल्याला एवढंच सांगायचं आहे फक्त मुख्यमंत्र्यांची आणि उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशांची बैठक फक्त राहिलेली आहे आज मला आपल्याला सांगायचं आहे सा त्याच्यामध्ये कुठल्या कायदेशीर अडचणी असतील त्या त्रुटी पूर्ण कराव्यात आज खंडपीठ असेल किंवा सर्की चालू करत असेल त्याचा निर्णय हा ताबडतोब घ्यावा कारण हजारो नागरिकांच्या केसेस मुंबईपर्यंत येतात आज कोल्हापूर सांगली सातारा सिंधुदुर्ग आदी जिल्ह्याच्या सर्व वकील मंडळींनी सगळ्यांनी या कोल्हापूर खंडपीठासाठी पाठिंबा व्यक्त केलाय मी या ठिकाणी या राज्यपालांच्या अभिभाषणाच्या निमित्तानं या ठिकाणी एवढंच या ठिकाणी सांगतो की या ठिकाणी खंडपीठ होण्यासाठी तात्काळ या ठिकाणी या सरकारने या ठिकाणी सरकार आज आपणाला कल्पना आहे की महाराष्ट्रामध्ये युतीचं सरकार आलेलं आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असेल शेतकरी सन्मान योजनेचे सहा हजार राज्य शासन देते या ठिकाणी लखपती दिदी योजना या ठिकाणी चालू केली मुलींना शिक्षण हो। उच्च शिक्षणामध्ये मोफत शिक्षण चालू केलं वीज बिल माफ केलं या अन्नधान्यामध्ये के पाच किलो मोफत अन्नधान्य प्रत्येकाच्या घराघरापर्यंत पोहोचवलं मला महाविकास आघाडीच्या सदस्यांना सांगायचं आहे की महायुतीच्या सरकारने या गोष्टी केल्या या तळागाळापर्यंत पोहोचवल्या कुणी जरी म्हणत असला की वीज बिल आज झेरो जरी झालं नसलं किंवा आज तुम्हाला आकडे आले परंतु घ्या आज तुम्हालाही मी आठवण करून देतो मुख्यमंत्री सुशील कुमार शिंदे असताना घोषणा काँग्रेस सरकारनं केली होती संपूर्ण वीज बिल माफीची आणि त्यावेळी सत्ता आल्यानंतर आम्हाला हे करता येत नाही म्हणून स्पष्ट सांगितलं परंतु आमचं माहितीचं काढून बघा उल्लेख मी जो उल्लेख करतोय ते निश्चित बघा त्या काळामध्ये काँग्रेसच्या मुख्यमंत्र्यांनी झाल्यानंतर सांगितलं आम्ही वीज बिल माफ करू शकत नाही निवडणुकीच्या काळा अगोदर ऐका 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 आज सुद्धा या ठिकाणी उपमुख्यमंत्र्यांनी साजिद दादानी पण सांगितले या ठिकाणी कोणत्याही शेतकऱ्याला या ठिकाणी वीज बिल जी सवलत दिली त्याच्यामध्ये कुणाचंही वीज कनेक्शन तोडलं जाणार नाही ही भूमिका गेली आज पंधरा हजार कोटी रुपये शेतकऱ्याची वीज बिल माफ करून या ठिकाणी त्याला देण्यात आलेले आहेत मला एवढंच सांगायचं आहे सा महायुतीचं सा सरकार हे तळागाळापर्यंत शेतकऱ्यांच्या पर्यंत सर्वसामान्य घटकांच्या पर्यंत या योजना पोहचवण्याचं काम या ठिकाणी केलेला आहे आज सबका साथ सबका विकास आहे आणि आता महाराष्ट्र थांबत नाही तुम्ही फक्त ज्या योजना आणल्या त्याच्यामधल्या उनिवा काढत बसलाय स्वतः कधी तुम्ही काही केलं नाही आणि करणाऱ्याला साथ पण देत नाही या भूमिका तुम्ही आजपर्यंत घेतल्या कैलास पाटील आपण निश्चित काय आज मी राज्यपालांनी ज्या ज्या हो। या अभिभाषणामध्ये गोष्टी केल्या त्याचं समर्थन करतो मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील एकनाथजी शिंदे साहेब असतील अजितदादा असतील या डबल इंजिन सरकारनं या महाराष्ट्राला विकसित देश विकसित राज्य बनवण्यासाठी जे प्रयत्न चालवलेत त्याच्याबद्दल मनापासून या ठिकाणी मी अभिनंदन करतो समर्थन करतो जय हिंद जय महाराष्ट्र